पैठण तालुक्यातील गेवराई मर्दा ते चौफुली या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्याच्या साईडपट्ट्या मागच्या वर्षीच्या पावसाने खचल्या आहेत, तसेच रस्ता अरुंद झाला आहे. रस्त्यावरील डांबर गॅप झाले असून मोठमोठे खड्डे पडले आहेत.
या 1 किलोमीटर रस्त्यावरून जाताना वाहन चालकांसह प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. गेवराई मर्दा गावच्या चौफुलीपासून गावापर्यंत 1 ते 1.5 किलोमीटरचा वळण रस्ता असून या रस्त्यावरून वाहनांची गर्दी असते. या भागाकडे जाणाऱ्या शालेय बस या वाहनांची जास्त प्रमाणात दयनीय अवस्था आहे. तसेच गेवराई मर्दा ते चौफुली या रस्त्यावर मोठाले खड्डे पडले आहेत. तसेच साईड पट्ट्या खचल्या असल्याने वाहन चालकांना या रस्त्यावरून जाताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या वर्षीच्या थोड्याच पावसाने रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. गेवराई मर्दा ते चौफुली रस्त्यावर काही दिवसांपूर्वी मोठे खड्डे झाले असून जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सार्वजनिक बांधकाम विभागाला गेवराई मर्दा ते चौफुली या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत कल्पना नाही का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. या खड्ड्यात अपघात झाल्यावर कुणाचा तरी जीव गेल्यावर प्रशासनाला जाग येणार का, असा संतप्त सवाल जनतेतून निर्माण होतोय. Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.
आमच्या शाळेचे नाव श्रीमती लीलाबाई त्र्यंबकराव पाटील कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आडूळ आहे. शाळेत जातो. आम्हाला बस आहे. बस तर आम्ही 2 वर्षापूर्वी भुमरे साहेबांकडे गेलो होतो. आमच्या गावाला रस्ता नाही, खूप चिखल आहे. पाऊस पडला की चिखल होतो, आमची बस घसरते, स्लिप होते, आम्हाला खूप भीती वाटते.
मी स्वराज माध्यमिक विद्यालय शाळेत जातो ब्राह्मणगावला. आमचं गाव गेवराई मर्दा आहे. आमचा रोड खूप घाण आहे, त्यामुळे आमची बस घसरते, त्यामुळे आम्हा शाळेतील मुलांना भे वाटते.